दोन हजार तेवीस चोवीस हे भारतीय स्वातंत्र्याचं अमृत महोत्सवी वर्ष. भारतीय स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षांच्या उपलब्धींचं, विकासाचं, प्रगतीचं सिंहावलोकन करण्याचा क्षण. त्याचप्रमाणे भविष्यातील पुढील वाटचालीच्या योजना, संकल्पना आणि विकासाची नवी दिशा ठरवण्याचाही क्षण. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संपूर्ण देशभरात अनेक प्रकल्प आणि उपक्रम राबवले गेले. महाराष्ट्रात देखील अनेक उपक्रमांची मुहूर्तमेढ या निमित्तानं रोवली गेली. त्यातीलच एक प्रमुख उपक्रम म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या वनविभागाद्वारे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं राज्यात पंचायतन वन उद्यानाची निर्मिती. वसुंधरेचं हिरवं आच्छादन अबाधित ठेवत प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याचं अवघड आव्हान आपल्या सगळ्यांसमोर आहेच. दिवसेंदिवस प्रदूषणाची समस्या आक्राळ विक्राळ रूप घेत आपल्यासमोर उभी ठाकली आहे. अशावेळी राज्य शासनानं दोन हजार तेवीस चोवीस वर्षाचा अर्थसंकल्प सादर करताना राज्यात अमृत महोत्सवी वर्ष साजरं करताना वनविभागाद्वारे पंचायतन वन उद्यान निर्मिती करण्यात येईल अशी घोषणा केली. लगेचच वन विभागानं या कामात पुढाकार घेत राज्याच्या ग्रामीण भागात पंचायतन वन उद्यान निर्माण करण्याचं प्रस्ताव मागवले आणि काही गावांची निवडही करण्यात आली. पंचायतन वन उद्यान म्हणजे नेमकं काय असावं हा सर्वसामान्यांसाठी मोठा उत्सुकतेचा प्रश्न. पंचायतन वन उद्यानामध्ये वड, उंबर, पिंपळ, बेल, कडुलिंब आणि देशी आंबा अशा आपल्या देशी वृक्षांच्या रोपांची लागवड करण्यात येणार असून त्याची सर्वतोपरी काळजी घेत ही सगळी रोपं व्यवस्थित वाढवून त्या माध्यमातून भविष्यातले वृक्ष तयार करण्याची ही निर्मिती प्रक्रिया. त्या माध्यमातून भविष्यात वसुंधरेचं हरित आच्छादन वाढवण्याची निर्मिती प्रक्रिया. हे सगळेच वृक्ष दाट सावली देणारे असल्याने परिसरात शीतलतेचं वातावरण निर्माण होईल. या वृक्षांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्राणवायू निर्मिती होऊन प्रदूषण कमी होण्याकरता मदत होणार आहे. देशी वृक्षांच्या लागवडीला आणि संवर्धनाला प्रोत्साहन मिळणार आहे. पंचायतन वन उद्यान निर्माण करण्यात येणाऱ्या प्रत्येक गावात अमृत महोत्सवी वर्षाचं प्रेरणादायी स्मरण सदर उद्यानाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामस्थांना राहील. राज्याच्या ग्रामीण भागात वनविभागाकडून अमृत महोत्सवी वर्षात प्रत्येक जिल्ह्यातील पंचवीस गावांची निवड करण्यात येऊन त्यात पंचायतन वन उद्यान निर्माण करण्याचा निर्णय घेण्यात आला. या पंचायत वन उद्यानांमुळे सगळा परिसर हिरवा होऊन मजबूत भरीव बांधाचे तसेच दाट सावली देणारे वृक्ष इथे वाढीस लागणार आहेत.
त्यांची पूर्ण वाढ झाल्यावर भविष्यात त्याचा मोठा फायदा संपूर्ण समाजाला होईल. पंचायतन वन उद्यान निर्मिती करताना काही निकषही वन विभागाने ठरवून दिले आहेत. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पंचवीस गावांमध्ये अनुकूल जमिनीच्या उपलब्धतेनुसार छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त गावं, संत तुकाराम वनग्राम पुरस्कार प्राप्त गावं, निर्मल ग्राम पुरस्कार प्राप्त गावं, संत गाडगेबाबा ग्राम पुरस्कार प्राप्त गावं, वृत्तपत्रातील बातमी वाचून स्वयंस्फूर्तीने अर्ज करणारी गावं, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची क्षेत्र असलेली गावं, लागवडीस तयार असलेला वृक्षप्रेमी संस्था अशा गावांना पंचायतन वन उद्यान निर्मितीसाठी प्राधान्य दिलं गेलं आहे. गावातील मध्यवर्ती ठिकाणं तसेच निसर्ग पर्यटन स्थळं असलेल्या वनजमिनीशी उपलब्ध असलेल्या शून्य पूर्णांक पाच एकर ते एक हेक्टर पर्यंत क्षेत्राची निवड करण्यात येणार आहे. पंचायतन वन उद्यान निर्मिती ही शासकीय जमिनीवर करण्यात आली असल्यास सदर क्षेत्र नियमानुसार वन विभागाकडे हस्तांतरित करण्यासंबंधी कारवाई देखील पूर्ण करून पंचायतन वन उद्यान निर्मिती करता येणार आहे. पंचायतन वन उद्यान निर्मितीत वन विभाग अतिशय काळजीपूर्वक सर्व रोपांचे संरक्षण आणि संवर्धन करणार असून सात वर्ष या रोपांची आणि उद्यानाची देखभाल वन विभागामार्फत करण्यात येणार आहे. हा कालावधी पूर्ण झाल्यावर पंचायतन वन उद्यान संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था, सेवाभावी संस्था अथवा महामंडळास हे उद्यान हस्तांतरित करण्यात येणार आहे. वड, उंबर, पिंपळ, बेल, कडुलिंब आणि देशी आंबा या झाडांनी सज्ज झालेले पंचायतन वन उद्यान अतिशय सुंदर आणि प्राणवायूचा भरपूर पुरवठा करणारे क्षेत्र म्हणून उदयास येणार आहे. या हिरव्यागार झाडांचे आकर्षण, तेथील शांतता, पाखरांचा चिवचिवाट नागरिकांना या उद्यानास भेट देण्यास आकर्षित करणार हे निश्चित. उद्यानास भेट देणाऱ्या नागरिकांना बसण्याकरता नैसर्गिक उंचावटे, वृक्षांचे ओंडके, प्रदक्षिणापथ, फिरण्यासाठी पायवाट इत्यादी सोयीसुविधा शासनाच्या विविध योजनांमार्फत करण्यात येणार असून त्यामुळे अधिकाधिक नागरिक या वन उद्यानाला सातत्याने भेट देतील. निसर्गाशी नागरिकांची जवळीक साधल्या जाईल आणि पंचायतन वन उद्यान त्यांना देखील अधिकाधिक वृक्षारोपण करण्यासाठी प्रोत्साहित करेल. पंचायतन वन उद्यानामुळे आपल्या देशी रोपांचे संवर्धन होण्यास मोठा हातभार लागणार आहे. नवीन पिढीला या वृक्षांची ओळख होईल, तसेच त्यांचे उपयोग आणि महत्त्व समजून घेता येईल. ज्यावेळी देशाच्या स्वातंत्र्याचा शतक महोत्सव संपन्न होईल तेव्हा हे प्रेरणास्थळ भूतकाळातल्या आठवणी जागवत स्वातंत्र्याच्या स्मृती पिढ्यानपिढ्या चिरंतर जागृत ठेवण्याकरता पंचायतन वन उद्यान एक दीपस्तंभ म्हणून भूमिका बजावेल.